नमस्कार. आज आपण एका खूप सामान्य पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, बद्धकोष्ठता.
हो, बद्धकोष्ठता. अनेकांना हा त्रास असतो.
अगदी. तर आपल्याकडे जी माहिती आहे, बद्धकोष्ठता कारणे आणि उपाय, यावर आधारित आपण याची कारणं आणि उपाय समजून घेऊ. म्हणजे नेमकं काय होतं, का होतं आणि काय करता येईल.
बरोबर. बद्धकोष्ठता म्हणजे अगदी सोप्या भाषेत आठवड्यातून 3 वेळापेक्षा कमी वेळा शौचास होणं. आणि स्रोतानुसार यात कसं मल कठीण होणं किंवा खड्यांसारखं होणं, शौचाला जोर द्यावा लागणं आणि पोट पूर्णपणे साफ न झाल्यासारखं वाटणं, या सगळ्या गोष्टी येतात. आणि ही समस्या वाटते त्याहून खूप जास्त कॉमन आहे.
हे खरंय. मग यामागे नेमकी कारणं कोणती असतात? स्रोत सांगतो की म्हणजे आहारात फायबर कमी असणं.
हो, फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ. ते कमी असले की त्रास होतो.
हे एक मोठं कारण आहे.
अगदी. आणि त्याला जोडूनच दुसरी गोष्ट म्हणजे पुरेसं पाणी न पिणं.
हां, पाणी कमी पिणं.
हो. या दोन्ही गोष्टींमुळे काय होतं की पचनसंस्थेवर परिणाम होतो. इतकंच नाही तर शारीरिक हालचालींचा अभाव, म्हणजे व्यायाम कमी असणं.
हो, व्यायामाची कमतरता.
हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे, कारण हालचाल कमी झाली की आतड्यांची जी नैसर्गिक गती असते ती पण मंदावते, असं माहितीमध्ये स्पष्ट म्हटलंय.
अच्छा, म्हणजे जे लोक बैठे काम करतात त्यांना याचा धोका जास्त असतो म्हणायचं.
हां, असू शकतो नक्कीच.
आणखी काही कारणं जी स्रोतात दिली आहेत, जसं की शौचास जाण्याची जी नैसर्गिक भावना असते ती दाबून ठेवणं.
बरोबर. हे अनेक जण नकळतपणे करतात, कामाच्या गडबडीत किंवा इतर कारणांनी.
तसंच काही औषधं, म्हणजे वेदनाशामक किंवा लोह सप्लिमेंट्स.
हो, किंवा काही अँटॅसिड्स आणि अँटी डिप्रेसंट सुद्धा. त्यांचे साईड इफेक्ट म्हणून पण बद्धकोष्ठता होऊ शकते.
म्हणजे यामागे बरीच कारणं आहेत.
अगदी. आणि काही वेळा वैद्यकीय कारणं पण असतात, त्याकडे दुर्लक्ष नाही करता येत. जसं की थायरॉइडची समस्या असेल किंवा मधुमेह किंवा इरिटेबल बॉवेल सिंड्रोम म्हणजे IBS. हा आतड्यांशी संबंधित आजार आहे. यात पण बद्धकोष्ठता हे एक लक्षण असू शकतं.
म्हणजे आपल्या रोजच्या सवयींपासून ते काही वैद्यकीय स्थितीपर्यंत अनेक गोष्टी कारणीभूत ठरू शकतात.
बरोबर. त्यामुळे जीवनशैली आणि बद्धकोष्ठता यांचा खूप जवळचा संबंध आहे.
तो कसा? म्हणजे जीवनशैलीतील कोणत्या गोष्टी महत्वाच्या ठरतात?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आहार. आहारात फायबर वाढवणं गरजेचं आहे. फायबरमुळे काय होतं की मलाचं वजन वाढतं आणि ते आतड्यांमधून सहज पुढे सरकतं.
उदाहरणार्थ काय खायला हवं?
आपल्या माहितीनुसार संपूर्ण धान्य, फळं जसे पपई, अंजीर, भाज्या आणि जवस म्हणजे फ्लॅक्सीड्स हे आहारात घ्यायला हवं.
आणि पाणी?
पाणी तर खूपच महत्वाचं. दिवसातून कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला हवं. त्याने आतडी कार्यक्षम राहतात.
म्हणजे आहारात छोटे बदल केले तरी फरक पडू शकतो. आणि सुदैवाने यावर बरेच घरगुती उपाय पण आहेत, नाही का?
नक्कीच, खूप साधे उपाय आहेत. जसं आपण बोललो, आहारात फायबर वाढवणं, भरपूर पाणी पिणं आणि नियमित व्यायाम. अगदी रोज 20-30 मिनिटं चाललं तरी आतड्यांच्या कार्याला चालना मिळते असं स्त्रोत सांगतात.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे
शौचालयाची वेळ ठरवणं, विशेषतः जेवणानंतर. त्याने शरीराला एक सवय लागते.
बरोबर. आणि आपल्या माहितीमध्ये पारंपरिक उपायांचा पण उल्लेख आहे. आयुर्वेदात काय सांगितलं याबद्दल?
हो, आयुर्वेदात पण काही सोपे उपाय आहेत. जसं की रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्याबरोबर त्रिफळा चूर्ण घेणं. हे पचनासाठी चांगलं मानलं जातं.
त्रिफळा चूर्ण.
तसंच रात्री गरम दुधातून थोडं साजूक तूप घेणं किंवा इसबगोल पाण्यात मिसळून पिणं हे पण पर्याय आहेत. हे उपाय पचनसंस्थेला हळूवारपणे मदत करतात असं पारंपरिक मत आहे.
हे सगळे झाले सामान्य उपाय. पण कधीकधी त्रास जास्त असतो. डॉक्टरांकडे कधी जायला पाहिजे? धोक्याची लक्षणं कोणती?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. काही लक्षणं दिसली तर लगेच वैद्यकीय सल्ला घ्यावा, अजिबात वेळ घालू नये.
जसे की?
जसं की मलामध्ये रक्त दिसणं किंवा अचानक काही कारण नसताना वजन कमी होणं.
बापरे.
हो, किंवा पोटात खूप जास्त वेदना होणं. आणि घरगुती उपाय करून सुद्धा जर बद्धकोष्ठता 2 आठवड्यांपेक्षा जास्त टिकली
तर डॉक्टरांना भेटायलाच हवं.
अगदी बरोबर, कारण अशा वेळी मूळ कारण काहीतरी वेगळं, गंभीर असू शकतं आणि त्यासाठी योग्य तपासण्या आणि उपचार आवश्यक असतात.
म्हणजे घरगुती उपायांवर अवलंबून न राहता किंवा स्वतःहून औषधं घेत न बसता.
हो, सतत जुलाबाची औषधं घेणं पण धोकादायक ठरू शकतं. तज्ज्ञांचा सल्लाच घ्यावा.
तर आजच्या चर्चेतून आपण बद्धकोष्ठता म्हणजे काय, तिची कारणं, ज्यात जीवनशैली, सवयी, आहार, पाणी, व्यायामाचा अभाव आहे, काही औषधं आहेत, वैद्यकीय स्थिती आहेत, त्यावरचे सोपे घरगुती उपाय, काही आयुर्वेदिक टिप्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांकडे कधी जायचं या सगळ्याचा आढावा घेतला.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार, आपल्या पचनसंस्थेचं आरोग्य हे फक्त आपण काय खातो यावर अवलंबून नाहीये. ते आपल्या संपूर्ण जीवनशैलीचं, आपल्या सवयींचं, अगदी आपल्या मानसिक स्थितीचंही प्रतिबिंब असू शकतं.
त्यामुळे आज आपण जे बोललो त्या माहितीच्या आधारे रोजच्या जगण्यात अगदी छोटे बदल केले तरी
अगदी सहज करता येण्यासारखे बदल.
हो, त्याने आपल्या एकूण आरोग्यावर किती सकारात्मक परिणाम होऊ शकतो याचा विचार करायला हरकत नाही.